नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर आता घरामध्ये शिरण्यासाठी आता स्वतःला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे सगळं तिचं नाटक असतं. प्रियाला चांगलं माहिती आहे की प्रतिमा आगीला घाबरते, म्हणूनच तिने हे मुद्दाम नाटक केलेलं असतं. मित्रांनो, प्रतिमाने ते दोघांनाही घरात घेतलं, पण जेव्हा रविराज घरी येतो आणि तो प्रियाला बघतो तेव्हा त्याला खूप राग येतो. तो प्रतिमाला म्हणतो की या मुलीला घरातून हाकलून दे, आपल्या हिच्याशी काही संबंध नाही आहे. अशा काळकट कारस्थानी मुलीपेक्षा तर मुली नसलेली बरी. तर प्रतिमा खूप घाबरलेली असते की प्रियाचं जीवाचं बरं वाईट करेल, त्याचमुळे ती आता रविराजला स्वतःची शपथ देऊन प्रियाला घरी राहण्यास सांगते आणि त्याच्या खोलीत घेऊन जाते. त्यानंतर अर्जुन सायली त्यांच्या घरी येतात. तर अर्जुनने आता घडलेला सगळा प्रकार रविराजला सांगितलेला असतो की आश्रमातून दोन गाठोडे गायब आहेत आणि मला संशय आहे की सायलीचं गाठोडं प्रियाने म्हणजे तन्वीने लपवलं असेल. त्यामागे रविराज आणि अर्जुन मिळून आता तन्वीची खोली तपासतात, पण मात्र त्यात कोणतंही गाठोडं सापडत नाही. अर्जुन तिथून निघून जातो, पण मात्र त्यांचं बोलणं रविराजच्या डोक्यात फिरत असतं. त्यालाही पूर्ण संशय आलेला असतो की ही प्रिया माझी तन्वी असू शकत नाही. तर आता रविराज जरा शोध घ्यायला लागतो आणि मित्रांनो, प्रिया हे सगळं बघत असते आणि प्रियाला समजतं की रविराजला तर सगळं सत्य समजलं की मी खोटी तन्वी आहे आणि खरी तन्वी दुसरीच आहे. तर मित्रांनो, आता प्रिया जी आहे ती लगेचच रविराजचा गळा पकडते आणि मित्रांनो, खूप मोठा मालिकेत ट्विस्ट येणार आहे. प्रिया डायरेक्टली रविराजवर बंदूक रोखते आणि मालिकेत खूप मोठा यामुळे ट्विस्ट येतो. तुम्ही हा ट्विस्ट पाहायला किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.